हॅलो मित्रांनो, तर फायनली पाहू शकता मित्रांनो, आपण आलेलो आहे तिथं गळ टोचायला. तर बघू शकता, तर आपण गळ टोचून आता आलेलो आहेत आपले गळ बघण्यासाठी मित्रांनो. फायनली बघू शकता हे बघा, तर आपण आलेलो आहेत मित्रांनो गळ बघायला. तर पाहू शकता हे बघा, तर आपण टोचले आज 400 गळ मित्रांनो. तर म्हणलं चला एकदा बघून घ्यावा मागं गळ. फायनली मित्रांनो आपण बघायला आलेलो आहे गळ. तर बघू शकता हे बघा, गळ बघायला आलेलो आहे आपण. एकूण उलटी साईड झाली मित्रांनो बघायला. तर आता उलट करून इकडून बघणं लागते. हे बघा, मला तर वाटत नाही बघावं म्हणून दावण, म्हणून तर बघा लागते मित्रांनो. आता काय करा, हे बघा, तर आपण टोचलेले आहेत मित्रांनो, चारा टेपले लावलेले आहेत चाऱ्यावर. तर बघू शकता हे बघा, तर चारा लावलेला आहे मित्रांनो आपण त्याला खायला टेपल्या. तर बघू शकता हे बघा, टेपले लावलेले आहेत आपण. तर आता बघू मित्रांनो, आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो की तुम्हाला व्हिडिओ आवडला बाबा. हे बघा, मस्त चित्त्या टेपले लावलेले आहेत मित्रांनो आपण आपल्या गळाला. हे बघू शकता, हे बघा, हा गाळ झाली मित्रांनो किती. तर बघू शकता हे बघा, तर इथं आपण बांधलेलं आहे, टाकलेला आहे दावण मित्रांनो, खडा प्लास्टर बघू शकता. तर इथला तर चारा खाऊन गेले मित्रांनो. तर आपल्यापाशी नाही चारा, आता काय करा, इला नाही तर नाहीत लावलेला पण हे मित्रांनो, आता आपल्यापाशी तर चारा नाहीच. हे बघा, चारा एखादा एखादा खाऊन गेलेला आहे मित्रांनो इथला. तर बघू शकता हे बघा, गवतामध्ये दबला आहे मित्रांनो आपला चारा. तर पाहू शकता मित्रांनो, वांबट बांबी लावलेली मित्रांनो, वांबट लहानशी वांबट आहे मित्रांनो, हे बघू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या Aakash fishing यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपला मागचा आपण व्हिडिओ सोडला होता, तिजीचा व्हिडिओ होता, तीच उठलेला व्हिडिओ टाकला होता मित्रांनो आपण बंजारा समाज यांचा. तीच मांडलेली असती तीच उठली होती मित्रांनो. तर ते आपण व्हिडिओ टाकला होता मित्रांनो, तर ते खूपच व्हिडिओ चालला बघा. कम से कम 4000 लोक गेला, 4500 लोक, सध्या 4500 लोक गेला मित्रांनो. आणि त्यानं 14 सबस्क्रायबर दिले मित्रांनो आपल्याला, 14 सबस्क्रायबर दिले आपल्या त्या व्हिडिओनं. मस्त सबस्क्रायबर हे लय बघा दिले मित्रांनो आपल्याला त्या व्हिडिओनं. काय सांगा तुम्हाला आता, मस्त एक नंबर काम केलं बघा मित्रांनो त्या व्हिडिओनं. तर बघू शकताय बघा, आपण सोडलेले आहे मित्रांनो दावण खडा प्लास्टर मित्रांनो, याला म्हणतात खडा प्लास्टर. तर तिथं बांधायला आहे प्लास्टर, तुम्ही पाहिलं असेल माझ्या हातातून चालत. तर ते बांधायला आहे खडा प्लास्टर. तर आता समोर येत आहे खडा. खडा म्हणजे असा एवढा दगड आहे मित्रांनो, एवढा. तर त्याला मग आम्ही आमच्या इकडे याला म्हणतात खडा प्लास्टर दावण सोडली. बघू शकता हे बघा, इथं झाड आहे मित्रांनो पाण्यामध्ये, पाण्यामध्ये झाड आहे मित्रांनो हे.
तर बघू शकता आपली दावण तर गुंतली होती मित्रांनो वरी. तर इथं आपली फायनल दावण गुंतलेली आहे मित्रांनो. तर निघली बघा, इथं चारा सुद्धा खाऊन गेले इथला मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण असं हुडी करून घेऊ, म्हणजे कसं आता लोक उलट बघितलं कारण की हे झाड होतं म्हणून, त्याच्यामुळे म्हणलं असं करून बघितलं मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, तर आपण आलेलो आहेत आता आपली दावण बघायला. तर फायनली आपण दावण बघायला स्टार्ट केली आणि ही वांबट दिसायली का मित्रांनो तुम्हाला बारकीशी, हे बघा गळाला लावलेली आहे बारकुशी वांबट आहे मित्रांनो. ही बी वांबट लावली मित्रांनो मस्त, बघू शकता तुम्ही बी. चारा खाऊन गेला मित्रांनो इथला, चारा बी नाही आणला मी आता सोबत, काय करा चारा धरण्यासाठी आता नकुली टाकलेली आहे मित्रांनो आपण पाण्यामध्ये. असं कार्यक्रम उलटा झालेला आहे आपला. तर म्हणलं चला म्हणलं एकदा बघून घ्यावं म्हणजे कसं. हे बघा मित्रांनो, हे तर चारा म्हणजे मला तर वाटतंय आपला माशा डायरेक्ट खाली भुशामध्ये जाऊन बसल्या मित्रांनो, दावणीच्या माशा. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा फायनली आपण बघत आहेत आपली आता खाली गुतलंय मित्रांनो. इथं दावण गळ दावण नाही तुटा मित्रांनो, काऊन की इथं जवळपास बांधलेलं नाहीच, डायरेक्ट तिकडे काठ आलाय मित्रांनो डायरेक्ट, आणि जवळपास कंचे बी नाही, तुटलं तर बांधता बी येणार नाही, काहीच नाही मित्रांनो. इतकं अवघड कार्यक्रम केलेला आहे याच्यावाला. तर आपण आलेलो आहे मित्रांनो इकडे लई लांब आलेलो आहे दावण टाकायला. आपला आखाडा इथून लई लांब आहे, कमसे कम 2 किलोमीटर आलेलो मित्रांनो लांब आहे फक्त दावण टाकण्यासाठी. बघू शकता 2 किलोमीटर लांब आलेलो मित्रांनो फक्त दावण टाकण्यासाठी आपल्या. बघू शकता हे बघा किती गाठा गुंतले मित्रांनो हे दावण. असा कार्यक्रम असतो दावणीचा. तर हे चारा बी खाऊन गेलेला असतं, एखाद बारी चारा बी खातंय, हे करतंय ते करतंय. चला जाऊ द्या. तर आज टोचली मित्रांनो आपण दावण, तर उद्याच्याला रिझल्ट बघू शकता तुम्ही. आता उद्याच्याला जर नक्की आपला व्हिडिओ पहा. जर चॅनलवर नवीन असताना मित्रांनो तर आपला Aakash fishing YouTube channel subscribe करून घ्या. जर उद्याचा व्हिडिओ पाहायचा असेल की आपल्याला आपल्या दावणीमध्ये किती मासे मिळाले मित्रांनो, तर आपल्या Aakash fishing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर बघू सध्या आपल्याला मागं वापस बघत आहे मित्रांनो, आपण बघू शकता. म्हणजे कसं एखादा जर मासे जर पडलेले असते तर उद्या सकाळ जाईन म्हणून आज असं कार्यक्रम केला मी, बघा म्हणलं चला मागं.
माशा जातात म्हणून मित्रांनो आता ही मागं बघितली नाही. मग काय एक बी मासे दिसत नाही मित्रांनो. असा कार्यक्रम उलटा पाळलेला आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपण एक काम करू, आता इथं देव सोडून, कारण की मला वाटत नाही की मित्रांनो आता सध्या आपल्याला बघणं लागन म्हणून दावण. बघू शकता, एक दिवस बी आता खाली चाललेला आहे, 4:30-5 वाजले मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, तर आपल्याला मग पहिल्या एकदम पहिल्या सुरुवातीला दावण होती तिकडे गेला मित्रांनो कडी काठानं. तर आपल्याला लागली होती एक मरळ मित्रांनो, बारकुशी. ही बघा, ही बघा, अजून जितीच आहे मित्रांनो मरळी. म्हणजे सकाळूनच निघली होती मित्रांनो ही मरळी. ही बघा मित्रांनो, सकाळूनच निघली होती मित्रांनो आपल्याला मरळ आणि अजून जिती मित्रांनो. ही बघा, छोटीशी मरळ आहे मित्रांनो. ही बघा, छोटीशी मरळ आहे मित्रांनो. तर आपल्याला मिळाली ती मरळ, बघू शकता ही बघा. तर ही आहे आपली मरळ, छोटीशी नन्हीशी प्यारीशी. ही बघा, हा कसं काय वाटली क्वालिटी आणि क्वांटिटी मित्रांनो. हे बघा, छोटीशी मरळ आहे हे बघा. तर मित्रांनो, तर आजचा ब्लॉग आपला इथपर्यंत, धन्यवाद. तर आपण आता भेटू डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर पुरा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. मित्रांनो, तर आता हे आज सोडली आपण दावण, आता याचा रिझल्ट उद्याच्याला येईल मित्रांनो. तर आपल्या Aakash fishing यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलला जर उद्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आज सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो. तर पाहू आता उद्याच्याला कसं काय राहते कसं काय नाही बघू मित्रांनो. आपल्याला आता उद्याच्याला जे काय दावण आपण पाहणं काढणं संगत करा मित्रांनो. असा कार्यक्रम करायचा आपल्याला. जर समजा त्या दावणीत जर माशा निघल्या तर मित्रांनो आपण काय करू, त्याला बारबेट छोटे छोटे ब्लॉक म्हणून त्याला जोडून व्हिडिओमध्ये देऊ लावून हर एक माशीचे मग छोटे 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 करून. तर आजचा ब्लॉग आपला इथपर्यंत होता मित्रांनो. तर धन्यवाद पुरा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर आजचा व्हिडिओ इथंच आपला संपतो. धन्यवाद. ओ my God.